प्रश्न विचारून त्यांच्या मनातील गुज व्यक्त करण्यासाठी हा अनोखा सत्र या ठिकाणी संपन्न होत आहे. यात सहभागी होणारे, मुलाखत घेणारे श्रीयुत रवींद्र गोळे यांचा सन्मान करण्याविषयी मी संमेलनाचे अध्यक्ष चौघांचा रवींद्र गोळे यांना विनंती की मारुती पवार यांचा सन्मान करावा. त्यानंतर शांताबाई पवार यांचाही सन्मान समरसता साहित्य परिषदे कार्यवाह रवींद्र गोळे यांनी करतील. विजय मोरे यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे. रवींद्र गोळे यांनी करावी अशी नम्र विनंती. शिवाजी कुलाल यांचाही सन्मान रवींद्र गोळे हे करतील, त्यांना तशी माझी नम्र विनंती. बस. मुलाखतीचे सूत्र.